येथील RCCPL MP Birla cement कंपनीमध्ये कार्यरत कामगारांमध्ये असंतोष आहे. त्यांना देण्यात येणारे वेतन हे कायद्याला धरून केलं जात नाही, कोणत्याही कायद्याचं पालन होत नाही, सुरक्षा साधनं देखील त्यांना पुरवली जात नाहीत. शिवाय त्यांना नियमित वेतनवाढही दिलं जात नाही. वेतनवाढ देण्यासंदर्भात त्यांचं व्यवस्थापन अनुत्सुक आहे. वेतन निश्चिती करण्याची कामाची श्रेणी, डीएचा दर, किमान वेतन कायद्याचे घोर उल्लंघन केलं जात असल्यामुळं येथील कंपनीमध्ये काम करणाऱ्या सर्व कामगारांनी काम बंद करण्याचा इशारा यापूर्वी कंपनीला दिला होता. त्या अनुषंगानं गुरुवारी सकाळी 6 वाजता काम बंद आंदोलन केलं आहे. या काम बंद आंदोलनाचं नेतृत्व कॉम्रेड अनिल हेपट व अनिल घाटे यांच्या नेतृत्वात सुरू आहे. सदरचं आंदोलन सकाळी कंपनीच्या गेटसमोर शांततेच्या मार्गानं सुरू करताच कंपनीनं पोलिसांना पाचारण करून कंपनीच्या गेटपासून 1 किलोमीटर दूरवर आंदोलन करण्याचं सुचवलं. त्यामुळे संतापलेले कामगार युवकांनी वणी मुकुटबन रस्त्यावर येऊन आंदोलनाला सुरुवात केली. सकाळपासून 2 शिफ्टमध्ये जाणाऱ्या कामगारांना थांबवून आंदोलनात सहभागी करून घेतले. दिवसभर आंदोलन हे सुरूच राहणार असून साप्ताहिक स्थायी आराम दिवसभर विभागावर अथवा कंपनीनुसार ठरवण्यात यावा, तसेच सूचना फलकावर ठळकपणे प्रकाशित करण्यात यावे. कामगारांना वेतन, सामाजिक सुरक्षा अथवा कोणत्याही कारखान्याबद्दल वाद असल्यास तक्रार करण्याकरता सक्षम अधिकाऱ्याचे नाव व पत्ता सूचना फलकावर प्रकाशित करण्यात यावे. वार्षिक 12 दिवसाचा आकस्मिक पगार सुट्टी CL कामगारांना लागू करण्यात याव्या. राष्ट्रीय घोषित वार्षिक 18 सुट्ट्या या उद्योगातील कामगारांना लागू करण्यात यावे. 20 दिवसांच्या उपस्थितीवर एक याप्रमाणे कामगारांना लागू करण्यात यावे. याविषयी तशी स्थायी योजना बनवून सूचना फलकावर प्रकाशित करण्यात यावे. यामध्ये वेतन, सुट्ट्या, बोनस, कामगारांना वार्षिक बोनस लागू करण्यात यावा. त्याचप्रमाणे त्रैमासिक अटेंडन्स बोनस देण्याची प्रणाली लागू करण्यात यावी. कामगारांचे PF नियमितरित्या जमा करण्यात यावेत. कामगारांचे PF card वितरित करण्यात यावे. सोबतच कामगारांच्या कुटुंबालाही आरोग्य सेवेचा लाभ देण्यात यावा. कंत्राटी मार्गाने कामगार घेण्याची पद्धत बंद करण्यात यावी. या अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं असून या निवेदनाचं निरसन झालं नाही तर काम बंद आंदोलन करण्याचं निवेदन यापूर्वी कामगार न्यायालय यवतमाळ व उपविभागीय अधिकारी पांढरकवडा, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, पोलीस निरीक्षक मुकुटबन, तहसीलदार झरी जामणी यांना देण्यात आले होते. त्यानुसार 6 तारखेला सकाळी 6 वाजल्यापासून सर्व कामगार युनियनतर्फे काम बंद आंदोलन सुरू केलंय. वृत्त लिहीपर्यंत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली नव्हती, त्यामुळे सर्व कामगार पुढे कोणता पवित्रा घेणार हे मात्र अजूनपर्यंत निश्चित झालेलं नाही. INDIA NEWS R7 Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सूरपाम सोबत झरी जामणी प्रतिनिधी जगदीश गोरलेवार.
पुकारला आहे. दिनांक 6 पासून आजच्या घटनेला तिसरा दिवस चालू आहे, परंतु रीतसर आपण नोटीस देऊन सुद्धा आजपर्यंत कंपनीचं प्रशासन कामगारांशी बोलण्यास तयार नाही. मागण्या यांच्या शून्य. आणखी कंपनी संपूर्णतः बेकायदेशीररित्या काम करत आहे. अजूनपर्यंत कामगारांना वेतन स्लिपसुद्धा दिलेली नाही. मिनिमम वेजेस ॲक्टचं सरळ सरळ पायमल्ली केलेली आहे. त्याच्यानंतर सुद्धा जो प्रश्न आहे रॅशनलायझेशन ऑफ वेजेसचा, एक काम <clears throat> उद्योगात एकाच कामाकरता वेतनामध्ये फरक करता येत नाही, परंतु तो फरक निरंतर या कंपनीद्वारे लोकांना दिला जातो, म्हणजे केला जातो. हा एक मुद्दा असताना लोकांचा संप, त्यानंतर <clears throat> संप चालू केल्यानंतर एक दिवस संप चालल्यानंतर कंपनीकडनं <clears throat> unfair labour practice ॲक्टनुसार म्हणजे <clears throat> act केल्या गेलेली आहे. बाहेरून कामगार आणून आपला कारखाना चालवण्याचा प्रकार केला गेला. यात प्रशासनाची सुद्धा साथ आहे. प्रशासन सांगतं आहे की लेबरला अडवता येत नाही, परंतु बाहेरून लेबर आणण्याला संरक्षण पोलीस प्रशासन देते कसं, हा एक प्रश्न आहे. मग हा प्रश्न जर असेल तर समाजाकरता आज आव्हानात्मक प्रश्न उभा केला या कंपनीने की जर कोणी हक्कासाठी जर समजा संप जरी करत असेल तरी कंपनीला मान्य करणं आवश्यक नाही, आम्ही मान्य करणार नाही, आम्ही त्यांच्याशी बोलणी घालणार नाही. म्हणून हा जो प्रश्न आहे, कालपर्यंत हा कामगारांचे प्रश्न विरुद्ध कंपनी असा होता. आज यांनी संघर्ष जो उभा केला तो राजकीय संघर्ष उभा केला की कंपनीचे कामगार जर स्वतःच्या हक्काकरता संप जरी करत जरी असले तरी त्यांच्याशी वाटाघाटी करणे हे त्यांचं काम नाही. उलट पक्षी संप मोडण्याचे प्रकार करणे हा त्यांचा हक्क आहे. आणखी हा जर हक्क जर स्थापित जर झाला तर सामाजिक अशांतता पसरण्याची संपूर्णतः शक्यता आहे. मग ही शक्यता जर टाळायची जर असेल तर प्रशासनाची भूमिका त्यात असली पाहिजे. प्रशासन देखील आजपर्यंत मूक आहे. मग प्रशासनाने ही जबाबदारी घेतली पाहिजे का एखादी कंपनीचं आव्हान हे समाजाने पेललं पाहिजे का? समाजासमोर कोणी उभं करू शकतं का? आणखी समाजासमोर जर उभं जर केलं जर असेल तर मग शासन जर मूक जर असेल, मूकदर्शक जर बनत जर असेल तर प्रशासनाने स्वतःची जबाबदारी पार पाडली का, हा माझा प्रश्न आहे.
3 दिवसापासून कोणत्या प्रकारे कंपनी तुमच्याशी संपर्क साधला आहे का?
नाही, जरासाही नाही. एक छोटासा 1 इंच तुकड्याचं सुद्धा नाही.
आम्हाला पगार स्लिप नाही मिळत. आम्हाला ते देतो देतो म्हणते, पण देऊन नाही राहिले ते पगाराची स्लिप. तर आम्हाला बाकीचं तेवढं माहिती नाही, ते काहून नाही देत आहे, काही नाही.
तुम्ही किती वर्ष झाले कंपनीत काम करत आहे?
आम्ही 4-5 वर्ष झालो आम्ही काम करतो.
कोणत्याच प्रकारचे वेतन स्लिप मिळाली नाही?
नाही, स्लिप मिळाली नाही.
तुम्ही वेतन स्लिप मागितली होती का?
मागितली होती, पण देतो देतो म्हणते, पण देत नाही.
किती दिवसापासून देते तो म्हणे?
झाले असं 2 महिने झाले. 2 महिन्यापासून आम्ही मागितली तेव्हा पहिलं.
PA PSI वगैरे तुमचे कापल्या जातात का?
हो, एक PF काढताय, SISचे पैसे काढताय, त्याचे ते कार्ड नाही बनत आहे. आम्हाला ते पैसे कटतायत आमचे मेडिकलचे म्हणते, तर म्हणजे त्याचा आम्हाला काय लाभ आहे बा, त्याची माहिती नाही आहे.
आजपर्यंत बरेचसे आंदोलन झाले, परंतु ते राजकीय स्वरूपाचे होते. पण पहिल्यांदा जे आंदोलन होत आहे ते कामगाराचं, ते फार चांगलं आंदोलन होत आहे, कारण यांच्यावर फार मोठा अन्याय होत आहे की यांना किमान वेतन कायदा लागू झाला पाहिजे, यांना वेतन स्लिप मिळाली पाहिजे, ते मिळत नाही. यांना कॅन्टीनमध्ये स्वस्त दरात जेवण मिळालं पाहिजे, ते मिळत नाही. आणि कामगारांना ज्या दवाखान्याच्या सोयी आहे त्यासुद्धा मिळत नाही. बऱ्याचशा सोयीसुविधा ज्या आहे, बरेचसे असे कामगार आहे की त्यांना वेतन स्लिप तर मिळत नाहीच, परंतु त्यांना PFसुद्धा दिल्या जात नाही. म्हणजे या कामगारांना ज्या कंपनीत काम केल्यानंतर ज्या सोयीसुविधा पुरवल्या जायला पाहिजे त्या पुरवत नाही. त्याच्यामुळे हे जे कामगार आहे हे यांनी काम बंद आंदोलन केलं पाहिजे, केलं आहे आणि यांना खरोखर न्याय मिळाला, कारण हे भूमिपुत्र आहे, यांच्या इथं जमिनी गेल्या आहे, यांच्या जमिनी गेल्यामुळं खरोखरच यांना इथून इथच्या ज्या कारखान्यात आहे त्या कायमस्वरूपी त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे आणि त्यांना वेतन कायदा लागू झाला पाहिजे. आणि जे बाहेरचे लेबर आहे, हे बाहेरचे लेबर जे आहे हे यांना आता बाहेर हाकललं गेलं पाहिजे आणि भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, अशी माझी विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.